बोला अंबाबाईचा.
नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण नगिना घाट येथे माँ तुळजाभवानी माता मंदिर येथे आलेले आहोत आणि इथला इतिहास काय, चला तर मग जाणून घेऊया.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई, आहा, तुळजा भवानी मा.
आम्ही कवठ्याला राहतो. नेहमी दर मंगळवारी देवीच्या दर्शनासाठी इथे येतो. तुळजापूरची देवी आमची कुळदैवत आहे आणि इथं आल्यानंतर कसं आम्हाला एकदम समाधान वाटते. दर मंगळवारी आल्याशिवाय आम्हाला करमत नाही.
बस आम्ही पंधरा वर्षापासून येतो इथं. तर आमच्या सर्व मनोकामना आम्ही जे बी मागितले समजा ते एकदम आरामशीर पूर्ण झाले आहेत.
पूर्ण झाले. आणि कसं आम्हाला म्हणजे दर मंगळवारी येतो ना, त्याच्यामुळं असं स्वप्नात देवीला यायचं काम नाही, आम्हीच येऊन दर्शन वगैरे करून जातो. काही अडचण आली तरच बघ येत नाही इथं, पावसाची वगैरे काही.
पाऊस वगैरे कधी राहिलं किंवा बाहेरगावी राहिलं तर.
तुळजाभवानी माता की जय. आमच्या येडेश्वरीचं दैवत आहे, आमचं तुळजाभवानीचं दैवत आहे. म्हणजे मुळात मी आराधीन. आमच्या इथं कोणते जरी कोणते कार्य कोणतं होऊ द्या, कोणतं बाहेर जर जायचं किंवा घरात जरी करायचं, लेकराला जेवू जर घालायचं असेल तर आम्ही देवीचं नाव घेतल्याशिवाय कोणते बी काम करणार आणि कामं सक्सेस होतात. न गुजरातून लोक आले होते, त्या लोकाला लेकरं नव्हते, पण माझ्या घरामध्ये मी दत्तनगरला राहते. रेणुबाई हरिभाऊ पांचाळ माझं नाव. मी दत्तनगरला राहते मी दत्तनगरला राहते. तिथून सनी मग घरी पण देवी आहे तुळजाभवानीची, इथं पण तुळजाभवानीच आहे. तर मी आज हप्त्याला पुन्हा आता याच्यात हे तर आखाड्याचा महिना, आखाडच्या महिन्यानंतर देवीचं खूपच काय राहतं या. आम्ही येरमाळ्या तुळजापूरला गेलं की येरमाळ्याला जावंच लागते. ते येर येरमाळा आम्ही करून आल्या, तुळजापूर करून आल्या. मग आता इथं देवीच्या मंदिरात आलेले आहे. कोणतेही कामं सक्सेस होतात म्हणजे होतात.
हम दस साल से आते, ये हमारी कुल देवी है तुलजा भवानी और हम हमारी हर एक मनोकामना पूर्ण हुई यहाँ पे आने से. आ, बहुत श्रद्धा है हमारी तुलजा भवानी लक्ष्मी माता पे.
हमारे सास की मानता थी माता बिठाने की, उन्होंने बिठाए। माता मैया का आशीर्वाद है.
ही तुळजाभवानी देवी आमच्या पूर्वजाची कुलस्वामिनी. काय याचं पहिलं मंदिर नावघाटला होता सोळाशे चाळीसमध्ये. एक मे एकोणीसशे नव्वद साली याची स्थापना झाली इथं. काय माझं नाव रमेश पापालाल राठोड. पस्तीस वर्षापासून मी याची सेवा, आम्ही दोघंजण पती पत्नी सेवा करत आहे.
मी पण तुळजाभवानीची सेवा आणि दर मंगळवारी करत करीत असतो. आणि हे पण देवी कुळदेवता आपला तुळजाभवानी महाराष्ट्र माझं गाव आहे शिंदी गाव आहे आणि त्या ठिकाणी मी इथं आलेला आहो आणि या देवीसाठी दर्शन घ्यायसाठी या ठिकाणी मी तिथून या ठिकाणी आलो.
हर मंगलवार को यहाँ दो बजे आरती होती, सेवा होती, भक्त आते, सेवा होती.
भक्तगण आते रहते हैं. चमत्कारी माता है, गुण आता है, पावन होती.
हाँ, सबको पावन होती माँ.
हा तुळजाभवानी मंदिरमध्ये आलो आहे मी. मी कागवाडचा आहे. कागवाडहून इथं आलेला आहे सेवेसाठी. माझ्या हातून सेवा ही मणक्यात नस दबणे, गुडघेदुखी, चमक, सळक, मुरगाळा, गुडघेदुखी, त्यानंतर हातापायाला मुंग्या येणे, या अवघ्या पाचच मिनटात आपल्यापासून रिझल्ट भेटून जाईल.
निशुल्क
मैं तीस साल से ऊपर यहाँ आती, मेरी तबीयत बहुत ख़राब रहती थी. यहाँ आते आने से मैं अच्छी हो गई और मैं यहाँ आए बिना रहती नहीं, मेरा घर नज़दीक है.
सही है. एक बार
बहुत गुण आता माता का, बहुत मैं मेरे को दे परेशान होने लगी कि यहाँ आके बैठ जाती, शांत हो जाती फिर.
आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय. बोल तुळजा भवानी माता की जय.
माँ तुळजाभवानी मंदिरात आल्यानंतर सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही सुद्धा इथं अ, माता तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी या आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला मात्र विसरू नका.